नमस्कार, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत विविध महाविद्यालयांमध्ये शिकवला जाणारा संरक्षण व सामरिक शास्त्र विषय हा विशेष स्तरावरती त्या ठिकाणी शिकवला जातो. विशेष स्तरावरच्या एस वाय बी ए वर्गाच्या Defence Mechanism and Organisation of India या पेपर अंतर्गत आज मी आपल्याला प्रथम सत्रातील चॅप्टर क्रमांक दोनमधील सेकंड टॉपिक संसद आणि सेनादले अर्थात पार्लमेंट अँड आर्म फोर्सेस यासंबंधी थोडक्यात माहिती या ठिकाणी देणार आहे. मित्रो, आपण जर पाहिलं तर जगात लोकशाही शासन व्यवस्था असलेल्या सर्व देशांमध्ये संसदेला सेनादलांवर नियंत्रण ठेवण्याचा व सेनादलांच्या बाबतीत आवश्यक ते कायदे करण्याचा अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सुरक्षा हा राष्ट्राचा महत्त्वाचा विषय असल्यामुळे त्याचा केंद्रीय सूचीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणून संरक्षण हा संसदेच्या अधिकारातील त्या ठिकाणी विषय आहे. राज्यघटनेच्या कलम एकशे बारा ते एकशे सतरा या कलमांमध्ये भारतीय संसदेच्या कार्यपद्धतीविषयी उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानुसार संरक्षणाच्या बाबतीत कार्यकारी व वैधानिक अधिकार संसदेला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. घटनेच्या कलम चौऱ्याहत्तर पोटकलम तीननुसार केंद्रीय मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या संसदेला जबाबदार असते. संसद पंतप्रधानावर नियंत्रण ठेवते, तसंच विविध विभागाच्या कार्यपद्धतीवरही आर्थिक नियंत्रण त्या ठिकाणी ठेवत असते. भारतीय संसदेला सर्वच बाबतीत कायदे करण्याचा अधिकार आहे, म्हणून भारतात संसद ही सर्वश्रेष्ठ त्या ठिकाणी समजली जाते. मित्रो, भारतीय मंत्रिमंडळातील संरक्षण मंत्री हा लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी असल्यामुळे तो बहुधा बिनलष्करी असतो. म्हणून संरक्षण मंत्री हा जसा पंतप्रधानाला जबाबदार असतो तसाच तो संसदेला त्या ठिकाणी जबाबदार असतो. आणि म्हणून संरक्षण मंत्री व त्याच्या मंत्रालयातील असलेले इतर मंत्री, उदाहरणार्थ संरक्षण राज्यमंत्री असेल, संरक्षण उपमंत्री असतील किंवा संरक्षण उत्पादन मंत्री असतील, हे सर्व तिन्ही सेनादलांच्या प्रशासन व संरक्षण समस्यांसंबंधी संसद सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याच्या बाबतीत जबाबदार असतात.
सशस्त्र सेनादलांच्या संदर्भात काही बाबतीत भारतीय संसदेच्या कार्यपद्धतीवर नियंत्रण घालण्यात त्या ठिकाणी आलेलं आहे. मित्रो, आपल्या देशाचं संरक्षण धोरण आणि कधीकधी अपवादात्मक परिस्थितीमध्ये संरक्षण नीतीच्या संदर्भात संसद आपले विचार त्या ठिकाणी व्यक्त करू शकते, परंतु प्रत्यक्ष युद्धात कोणते डावपेच वापरायचे, सैनिकांच्या हालचाली कशा सैनिकांनी रणांगणावरती करायच्या या बाबतीत हस्तक्षेप करण्याचा अधिकार मात्र भारतीय संसदेला त्या ठिकाणी दिलेला नाही. म्हणजेच भारतीय संसद संरक्षण धोरणावरती तीन पद्धतीने नियंत्रण ठेवू शकते. त्यात पहिली पद्धत तिन्ही सेनादलांसंबंधी कायदे करून, दुसरी पद्धत मूल्यनिरूपण समिती या अंतर्गत त्या ठिकाणी संरक्षण मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व संस्थांची भूमिका व कार्यपद्धतीची कार्यपद्धतीची तपासणी करून, आणि तिसरा भाग म्हणजे प्रतिवर्षाप्रमाणे संरक्षण अंदाजपत्रकाला मान्यता देऊन या पद्धतीने भारतीय संसद ही संरक्षण धोरणावरती त्या ठिकाणी नियंत्रण ठेवू शकते. मित्रो, याशिवाय भारतीय संसदीय सभासदांचे संरक्षण सल्लागार मंडळ असते आणि या सल्लागार मंडळाच्या बैठकींमध्ये व चर्चेमध्ये सहभागी होऊन संसद सदस्य संरक्षणाच्या बाबतीत व सेनादलाच्या बाबतीत सरकारला मार्गदर्शन करू शकतात. मित्रो, याप्रमाणे आपली भारतीय संसद सेनादलांवरती अंकुश ठेवून प्रतिवर्षी अर्थसंकल्पीय काळात संरक्षण अहवाल संसदेत त्या ठिकाणी सादर करते आणि त्यात राष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षणाच्या बाबतीत सेनादलांशी संबंधित विषयांवरती चर्चा होते, सेनादलांच्या भूमिकेविषयी उल्लेख त्या ठिकाणी असतो आणि अशा पद्धतीने आपली भारतीय संसद हे सेनादलांवरती नियंत्रण ठेवून संपूर्ण देशातली शांतता आणि सुरक्षा त्या ठिकाणी कशी अबाधित राहील तो प्रयत्न त्या ठिकाणी करते. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.